सकाळचे वाजले 10:30 आणि आम्ही चाललो आमच्या गावावरनं येलेल्या दुर्वांका भेटूक. विरारका कोपरवरनं वसईका जाणारी ट्रेन आमका चुकली. थंयसून दुसऱ्या ट्रेनची वाट बघीसर अमय म्हणता, मी ट्रेन येसर माझ्या गर्लफ्रेंड सोबत बोलून घेते. शेवटी दिव्याक जाणारी ट्रेन आम्ही रिटर्न मारलो. बाकीचे लोक उतारले तरी ह्या लोकांचा उतरून का होईना. फायनली ट्रेनमध्ये चढला. सगळ्यांनी आपले आपले सीट अडवून ट्रेन चालू झाली. दिव्यावरना ती ट्रेन निघोक लय टाइम होतो. तवसर एक नाना इलो, त्याच्याकडनं आम्ही समोसे घेतला. समोसे खाता खाता दिव्यावरना ती ट्रेन निघाली. वसईक उतरून विरारका जाणारी 1:17ची ट्रेन पकडून विरारका उतरून रिक्षावाल्याक 50 रुपये हातार टेकवला आणि आम्ही काकूच्या घरी पोचलो. रूममध्ये गेल्या गेल्या आमचो बाबू गावावर येल्यामुळे लयच लाजा होतो. खुर्चीवर येऊन बसताव काय आणि काकू आमची आमका थंडा घेऊन इली. काकू लगेच आमका जेवूक वाढला. एवढं पुढ्यात भात बघून दुर्वांगा आमच्या टेन्शन इला, एवढं भात माका सपात की ना. मग थोडा वेळ आराम केला आणि घरी जाऊक निघाला. आमका सोडूसाठी दुर्वांग आणि त्याचो मामा खाली इलो होतो. दुर्वांका बाय बाय केला आणि आम्ही आमचो परतीचो प्रवास चालू केला. ब्लॉग आवडलो तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला फॉलो करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.